I N D T V न्यूजचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी I N D T V न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा.
नमस्कार, मी Manoj Birari, I N D T V न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण अक्राणी अक्कलकुवा या महाराष्ट्रातील एक नंबरच्या विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत आणि या ठिकाणची मा- माहिती आपण जाणून घेणार आहोत. यामध्ये या विधानसभेसाठी होणाऱ्या निवडणुकांमध्ये इच्छुक उमेदवारांची संख्या ही वाढत आहे आणि त्याप्रमाणे आपण संपूर्ण मतदारसंघातील इच्छुक उमेदवारांच्या भेटीगाठी घेणार आहोत. यामध्ये सर्वात पहिले जे युवा नेतृत्व या या मतदारसंघाचं आहे, जे शिवसेनेचे सध्याचे जिल्हाध्यक्ष आहेत, असे असं व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहेत आणि ते म्हणजे आपले किरसिंग वसावे आपल्यासोबत आहे. आपण जाणून घेऊया. दादा, काय सांगाल, सध्या तुमचं नाव मोठ्या प्रमाणावर चर्चेमध्ये आहे की भावी उमेदवार म्हणून आपल्याकडे पाहिलं जात आहे. नागरिकांमध्ये आपली तशी प्रतिमा तयार होत आहे की भावी उमेदवार म्हणून, विधानसभेचे आमदार म्हणून आपल्याकडे पाहिलं जात आहे. काय सांगाल, आपल्याला उमेदवारी मिळाली तर?
जी, हे नक्कीच आहे की आपण गेल्या पंचवीस वर्षापासून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत आलेलो आहेत आणि जनतेशी आपण एकदम कायम निगडीत राहिलेलो आहेत. मी ग्रामपंचायत सदस्यापासून सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद व कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, या डी डी सी बँकची निवडणूक असेल, या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आजपर्यंत लढत आलेल्या आहे. आणि त सामाजिक क्षेत्रातून आल्यामुळे जनतेच्या समस्या आपल्याला चांगल्या प्रकारे माहीत आहेत. आज आपण शिवसेना पक्षात काम करत आहोत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील, परंतु या जिल्ह्यामध्ये आमचे नेते संधू भैया आहे, विजयसिंग दादा पराडके आहेत, यांच्या जोडीला आपण काम करत असताना प्रथम आपण नेत्यांचा जे काही आदेश आहे त्या आदेशाखाली आपण काम करू आणि भविष्यात जनतेची जी मागणी आहे ती विचारात घेतल्यास नक्कीच आपण पक्षाने जबाबदारी दिली किंवा जिल्ह्याच्या नेत्यांनी जबाबदारी दिली तर आपण ती पार पाडू. पण त्याआधी प्रथम आमचे नेते जे आहे विजयसिंग दादा पराडके यांनी जो निर्णय घेतला तो आपल्याला मान्य राहील.
दादांचं नावही चर्चेमध्ये आहे. दादा दावेदार आहेत. अगोदरच्या झालेल्या निवडणुकांमध्ये दादांनी दोन वेळेस उमेदवारी केलेली आहे, पण पक्षाने जर आपल्याला जबाबदारी दिली किंवा ह्या सगळ्या गोष्टी जर निश्चित झाल्या तर आपली दिशा काय राहील?
पक्षाने जर दिशा दिली, शिवसेना पक्षाने जरी उमेदवारी घोषित केली, पण आज आम्ही या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे. आता महायुतीच्या सरकारमध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट हे आणि एकनाथ शिंदे साहेब शिवसेना पक्ष असे तीनही पक्ष एकत्रित सरकार चालवत आहेत. या महाराष्ट्रामध्ये अजून जागा वाटपाचा प्रश्न अजून अद्याप बाकी आहे. सरसेला आहे की अक्कलकुवा विधानसभा एक अनुसूचित जमाती हा मतदारसंघ शिवसेना पक्षाचा हक्काचा आहे, हे सरसेला आहेत. असे असतानाही राजकीय पातळीवर कुठल्याही क्षणी कुठलाही निर्णय बदलू शकतो, त्यामुळे आज सांगणं उचित होणार नाही. त्यामुळे राष्ट्रवादीकडून पण कार्यकर्त्यांची मागणी आहे अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघासाठी आणि भारतीय जनता पार्टीकडून सुद्धा आमचे नागेशदादा पाडवी हे इच्छुक आहेत. शिवसेना पक्षामध्ये म्हटलं तर आमच्यामध्ये आम्ही विजूदादा आणि मी एकत्र आम्ही खांद्याला खांदा लावून काम करीत आहेत. पण प्रथम विजूदादा हे आमचे ज्येष्ठ नेते आहेत. आम्ही दोन हजार निवडणूक दोन हजार नऊची निवडणूक आम्ही विजूदादांच्या नेतृत्वाखाली विजूदादांना उमेदवारी देऊन लढलो होतो. त्यानंतर दोन हजार चौदाची विधानसभेची निवडणूकसुद्धा विजूदादांना उमेदवारी देऊन आम्ही लढवली होती. दोन हजार एकोणीसमध्ये आमच्या पाडवी हे शिवसेनेमध्ये असल्याने त्यांना ही जागा सुटली नाही. आम्ही आमदार चंद्रकांत रघुवंशी साहेब आणि विजूदादा आणि मी असे आम्ही तिघं एकत्र झालं आणि सगळ्याच जनतेने मोठ्या संख्येने सोबत जुळून त्यावेळेला हे महायुतीचा उमेदवार म्हणून आमच्या पाडवींना ऐंशी हजार इतकं मताधिक्य दिलं होतं. त्यामुळे निश्चितच इथल्या मतदारांची पण इच्छा आहे की परिवर्तन करायचे असं, परंतु ते सगळं जे आहे ते येणारा काळच ठरवेल की ही जागा शिवसेनेत सुटते या महायुतीच्या वाटेला ती कोणाला जाते, त्यावरूनच हे समीकरण पुढील दिशेला नक्की करण्यात येईल.
निश्चितच एकूण अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघाची जी मतदान संख्या आहे ती जवळजवळ तीन लाखाच्या जवळपास आहे. मागच्या वेळेस जे मतदान झालं होतं लोकसभेला, त्या मतदानामध्ये जवळजवळ दोन ते दोन लाख वीस हजाराचं मतदान झालं होतं आणि यावेळेस जर उमेदवारांची जर संख्या वाढली तर या मताधिक्य घटून यामध्ये ज्या उमेदवाराला सत्तर ते पंच्याहत्तर हजार किंवा ऐंशी हजार मतं मिळतील तो उमेदवार निश्चितपणे विजय खेचून आणू शकतो. अशा प्रकारे आता सर्व जे भावी उमेदवार आहेत त्यांची तयारी या ठिकाणी सुरू आहे. यातच प्रत्येक पक्षातून भाजप झालं, शिवसेनेचे दोन्ही गट झाले, उबाठा गट, शिंदे गट, त्यानंतर राष्ट्रवादी आणि इतर पक्षांकडनं आणखीन अपक्ष लोकांकडनं सुद्धा उमेदवारीची शक्यता नाकारता येत नाही आणि हे सगळं तुल्यबळ लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.